बीड जिल्हा समाज कल्याण विभागाच्या वतीने अंबाजोगाई तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत सायगाव या सायगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून दलित वस्तीमध्ये काम करण्यासाठी सात लाख रुपयाचा लक्ष निधी मंजूर केला आणि त्या सात लाखात रोड बनवण्याचं सा काम सायगावमध्ये झालं सायगाव भित आंबेडकर नगर असं ठरावामध्ये नोंद करण्यात आलं परंतु तिचं लोकेशन नाही दिलं आणि आपण ज्या पॉईंटला उभा या ठिकाणी सहागाव मधली मोठी पाण्याची टाकी आहे हाच तो रोड आहे आणि ह्याच रोडवर कसलाही ना ठरावात लोकेशन नाही ना आ, ही नाही ह्या रोड जी रोड झालेला आहे तोही बरोबर झाला नाही या रोडची संबंधित चौकशी करावी तक्रार करावी या उद्देशानं या सहागावचे रहिवासी अॅडवोकेट बाबासाहेब मस्के आपल्या सोबत आहेत त्यांची नेमकी काय तक्रार आहे आपण त्यांच्या घ्या मस्के नेमकी काय तक्रार आपली सर इथ सायगाव मध्ये संबंधित सरपंच ग्रामसेवक आणि त्यांचे काही सदस्य यांनी सायगावमध्ये आंबेडकर नगर असा म्हणून दलित वस्ती म्हणून ठराव घेतला परंतु ते ठराव घेत असताना आंबेडकर नगर नेमकं सायगाव मध्ये कुठं आहे आणि जी रोड बनवायचं आहे त्याचं लोकेशन ठरावामध्ये घेतलं नाही एक ठराव बनावट पारित करून त्याने अधिकाऱ्याकडे पाठवला आणि त्याचे पैसे मंजूर करून घेतले आणि तो रोड जेव्हा ठराव घेता एक कायदेशीर प्रक्रिया असते त्याची ठराव घेत असताना सुरुवातीचा बिंदू मध्य बिंदू आणि शेवटचा बिंदू ह्या तीन टप्प्यामध्ये त्याच्या आजूबाजूला सर्व दलित समाज किंवा नवबौद्ध समाज किंवा बौद्ध समाज असायला पाहिजे अशा कंडिशनमध्ये ती रोड तुम्हाला समाज कल्याण होत असतो परंतु ही वस्तुस्थिती सळगावचा सरपंच ग्रामसेवक आणि काही सदस्य ज्यांनी ठराव सूचित केला त्यांनी सत्य परिस्थिती लपवली आणि तो जो रस्ता आहे तो भारत रस्ता भोकरंबा रस्ता ह्या रोडवर जी की ग्रामपंचायतीच्या हद्दीत नाही आणि ज्या ठिकाणी हा रोड त्यांनी बनवलाय हो तिथं आंबेडकर नगर अस्तित्वात नाही अशा या भागात दलित समाजाचे कुठं कोणाचे घर नाही आता जेवढा बी रस्ता आहे हा आता मी तक्रारीमध्ये नमूद केलं पण अनिल घरापासून त्याच्या फक्त भिंती एका भिंती पण चार फुटापर्यंत रोड आला तिथून पश्चिमेपासून ते पूर्वेचा रोड त्यांनी आणला बरोबर तर त्या पूर्वेच्या रोड पश्चिमेपासून ते पूर्वेला एकही दलित समाजाचं किंवा बौद्ध समाजाचं घर नाही आणि नियमानुसार त्याच्यामध्ये ठराव पारित केलेला आहे ग्रामपंचायतीने तर ठरावामध्ये लोकेशन कुठेच नमूद केलेलं नाही आणि त्याच्यामध्ये जी आता ती आदेश झालं त्यांना काम मिळालं शासनाचा आदेश काय म्हणते शासनाचं जी आर काय म्हणते म्हणजे सात लक्ष जे मंजूर झाले हा हा तर ते दलित वस्तीमध्येच काम करणं आवश्यक आहे शासनाचा जो नियम आहे तो काय नियम म्हणतो की संबंधित काम ही दाखव दाखव हा नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस चा शासकीय मान्यता आदेश आहे त्याच्यामध्ये कॉलम नियम नंबर चौदा पंधरा आणि सोळा ह्याच्यामध्ये वाचून दाखवतो त्याच्यामधला खाली जी कामे हाती घेण्यात आली आहेत ती त्या बलित वस्तू मध्ये होती याची खात्री करावी त्या कामाचा उपयोग सध्याच्या गावातील अनुसूचित जाती व नवद्ध घटकांना होईल याची दक्षता घेईल त्याच्यानंतर नियम पंधरा सांगतो त्याच्यातला या योजने या योजने खाली म्हणून झालेली रक्कम इतर कोणत्याही कामासाठी खर्च करता येणार नाही त्याच्या पुढे बघा महत्वाच सांगतो किंवा कामाचे ठिकाण बदलता येणार नाही त्याच्यामध्ये नियम नंबर सोळा सांगतो सत्याचे काम दलित असतात दलित लोक लोकांकरिता करणं अपेक्षित असल्यामुळे इतर इतर त्यांनी दुसऱ्या ठिकाणी होणार नाही दक्षता घे त्याच्यामध्ये ह्याच्यात जो आहे हा जो आदेश आहे त्याच्यामध्ये वीस नंबरचा नियम बघितला हा नंबरचा नियम आहे त्याच्यामध्ये सगळं आले या योजनेखाली मंजूर कामे ही अनुसूचित जाती वस्तीमध्ये होणे बंधनकारक आहे प्रशासकीय प्रशासकीय मंजुरी आदेश प्राप्त झाल्यानंतर झाल्यानंतर संबंधित कामाचे वर्कआउट देण्यासाठी दे वर। मंजूर काम दलित वस्तीमध्ये होत आहे व त्या ठिकाणी यापूर्वी या योजना या अंतर्गत अथवा इतर योजनेतून काम झाले नाही याची खात्री करून कामाचे वर मार्कआउट करण्या करण्यात यावं ही काम जी होतं संबंधित शाखा अभियंता जी होते ज्यावेळेस इथे मार्कआउट करण्यासाठी आले त्यावेळेस त्यांनी खात्री करून तो रिपोर्ट देणं आवश्यक होता परंतु असे कोणतीच गोष्ट त्यांनी केलेली नाही सरपंच ग्रामसेवक आणि इतर काही जी संबंधित लोक आहेत यांच्याशी संगणमत करून शाखा अभियंत्यान हे चुकीचं केलेलं mm. आहे आता जी नियम सांगतात की प्रणाम बिंदू मध्य बिंदू आणि शेवटचा बिंदू ह्या बिंदू मध्ये जे आहे तिन्ही ह्याच्यामध्ये ती लोक दाखवणं आवश्यक तिथं समाज आहे किंवा नाही mm. आहे असं काहीच घडलेलं नाही mm. त्याच्यामुळे ही काम जी केलेलं आहे चुकीचं आहे नियमबाह्य आहे आणि विशेष करून का ही काम शासनाला फसवून आणि दलित समाजाची फसवणूक करून केलेलं आहे त्याच्यामुळे ही आम्ही जी जी तक्रारी दिली त्या तक्रारीच्या अनुषंगाने समिती झालेली आहे त्यांनी आजच्या आजच्याच दिनांक अकरा टाइम ता दिलेला आहे ते थोड्याच वेळेत येतील पण कामाचे शक्य परिस्थिती समोर यायला पाहिजे हे जी काम तिथे केलेलं आहे असं माझं म्हणणं आहे आणि ही समिती येत आहे सळगावचे सरपंच व ग्रामपंचायत ग्राम ग्राम विकास अधिकारी तसेच आमडे पंचायत समितीचे काही अधिकारी त्याच्यामध्ये चुकीचं काम करत आहेत बीड जिल्हा समाज कल्याण विभागाच्या वतीनं जे दलित वस्तीचा विकास झाला पाहिजे यासाठी सात लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आणि या ठिकाणी मध्ये ज्या पॉईंटला या ठिकाणी जुनी म्हणजे नव्याने बांधकाम केलेली पाण्याची टाकी आहे या ठिकाणी आंबेडकर नगर असं म्हटलं जातं पण इथं दलित समाज आसपास परिसरामध्ये आम्हाला कुठंही आम्हाला पाहायला मिळत नाही कदाचित सायगावमध्ये आंबेडकर नगर असेलही परंतु या ठिकाणी सध्या ज्या पॉईंटला झालेला आहे रोड निकष दर्जाचा झालेला आहे या रोडची चौकशी व्हावी याच्यात संबंधित सरपंच असतील ग्रामसेवक असेल किंवा पंचायत समितीचे काही अधिकारी असतील यांच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणून बाबासाहेब मस्के यांनी तक्रार केली आणि या तक्रारीनुसार आज समिती सायगावमध्ये दाखल होत आहे पाहूया की समिती काय अहवाल देते याकडे आपण सर्वांचं लक्ष आहे अंबाजोगे दर्शन बातम्यासाठी अभिजित लोमटेसह सचिन मोरे अमोल मोरे अमोल माने सतीश मोरे सायगाव